पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंची विजयी घोडदौड सुरूच आहे. पुरुषांच्या गोळाफेकमध्ये एफ ५७ गटात होकाटो सेमानं कांस्य पदक पटकावलं. १४.६५ मीटर गोळा फेकत सेमानं देशाला 27वं पदक मिळवून दिलं. नौकानयनमध्ये महिलांच्या VL 2 २०० metre प्रकारात प्राची यादव अंतिम फेरीत आठव्या स्थानी राहिली. जलतरणात सुयश जाधव पाचव्या स्थानी राहिला. यासह त्याचं या स्पर्धेतलं आव्हानही संपुष्टात आलं. सिमरननं महिलांच्या २०० मीटर शर्यतीत T12मध्ये अंतिम फेरीत स्थान निश्चित केलं. स्पर्धेत आज सायकलिंगमध्ये पुरुषांच्या C13च्या अंतिम फेरीत अर्शद शेखचा तर मेलांच्या अंतिम फेरीत ज्योती गडेरिया यांचे सामने होणार आहेत. नौकानयनमध्ये २०० मीटरच्या पॅरा कॅन्डेत महिलांच्या गटात पूजा ओझा तर पुरुषांच्या गटात यश कुमार यांचे उपांत्य फेरीतले सामने होणार आहेत. पुरुषांच्या भालाफेकमध्ये F40 गटात नवदीप तर धावपटू सिमरन महिलांच्या २०० मीटर T12च्या अंतिम फेरीसाठी मैदानात उतरेल. भारत 6 सुवर्ण, 9 रौप्य आणि 12 कांस्य अशी एकूण 27 पदकं पटकावत पदक तालिकेत 17व्या स्थानी आहे.